सातपूरमधील कामगार नगरच्या सुयोग कॉलनीमध्ये मंगळवारी 15 जुलैला रात्री 8:30च्या दरम्यान एक धाडसी घरफोडी उघडकीस आली आहे. उद्योजक बिंदू अशोक वसावा यांच्या चिरागदीप नावाच्या बंगल्यावर ही चोरी झाल्याचं उघडकीस आलं असून चोरट्यांनी खिडकीचे गज कापून आत प्रवेश करत तब्बल 20 लाख रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची प्राथमिक माहिती आहे. अशोक वसावा हे आपल्या कुटुंबासह नवीन बांधलेल्या मोतीवाला कॉलेजजवळील ध्रुवनगर परिसरातील बंगल्यामध्ये स्थलांतर करत होते. याच पार्श्वभूमीवर सोमवारी 14 जुलैला सर्व कुटुंब नवीन बंगल्यात होते. मंगळवारी रात्री 8:30 वाजता जेव्हा वासावा कुटुंब पुन्हा जुना बंगला पाहण्यासाठी आले, तेव्हा दरवाजा उघडताच त्यांना घरात सामान अस्ताव्यस्त आढळलं. तपासणीमध्ये कपाटातील 15 तोळे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, चांदीच्या देवमूर्ती, महत्त्वाचे वस्त्र, त्याचबरोबर लॅपटॉप असा एकूण 20 लाख रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे CCTV फुटेजचा पुरावा नष्ट करण्यासाठी चोरट्यांनी DVR यंत्रणाही घेऊन गेल्याचं निष्पन्न झालंय. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून भरवस्तीतील अशा प्रकारच्या घरफोडीमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होतीये. शिवसेना शिंदे गट नेते प्रकाश पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन वसावा कुटुंबाशी संवाद साधला. त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या गुन्ह्यातील चोरट्यांना तातडीनं पकडून कठोर कारवाई करावी, पीडित कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
इथे काय आलं, संत कबीरनगर आली आणि यंग पोरं त्यांचं नशा करत बसता इथे कोपऱ्यावरती. त्यामुळे इथे या परिसरात पोलिसांनी गस्त वाढवावी. सतत चोऱ्या, छोट्या मोठ्या चोऱ्या होत असतात इथे. पोलिसांनी विनंती पोलिसांना की त्यांनी गस्त वाढवावी, काय असेल ते पोलिसांनी बघावं. हो, आम्ही आता आमच्या पक्षातर्फे आयुक्तांना निवेदन देणार. 1-2 दिवसात आम्ही त्यांना निवेदन देऊ. पोलिसांनी एवढं आवाहन कर की हे आमचे ते एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे, सामाजिक म्हणजे एकदम प्रतिष्ठित व्यक्ती आहे, त्यांना न्याय द्यावा पोलीस प्रशासनाने, एवढी विनंती आहे आमची.
आमचं आता नवीन शिफ्टिंग झालं आहे, चालूच आहे शिफ्टिंग, नवीन घर घेतलेलं आहे. मग इकडे हे जुनं घर आहे आणि काल आम्ही सगळे कोणच नव्हते इकडे. मग आता संध्याकाळी आले मी थोडं सामान सगळं घेऊन जायला. तेवढ्यात सगळं पसारा होते घरी आणि आतमध्ये येऊन सगळं बघितले तर ते खिडकी सगळं तोडून त्याचं बार सगळं तोडून आता आलेले, त्याचं पायाचं पण निशाणी आहे तिकडे तिकडे. आणि सगळं माझ्या घरी जे काही होते सोनं खूप गेले माझं आणि चांदीचं गणपतीचं मूर्ती होते, माझा लॅपटॉप होता आणि असं बरेच ते DVR पण सगळं म्हणजे केबल सगळे तोडूनच घेऊन गेलेले आहेत, लॅपटॉप गेलेत. असं अजून मला माहीत नाही काय काय घेऊन गेलेत, मी बघतेच. सगळं पूर्ण घर उलट पलट करून ठेवलेले आहे. शंका असं माहीत नाही, पण माझी एक आता जुनी बाई होती, तिला मी घेत नाहीये, ती खूप प्रॉब्लेम करायचं ते म्हणून तिला घेत नाही. आता तिच्यावर पण आहे आणि घरात आता गादीवाले आलं होतं, हे लोकच आलेले बाहेरून असं, बाकी माहीत नाही मला. माझं आता सोनं आहे, माझ्या आईचं सोनं होतं ते, मग ते मला परत मिळाले तर.
साधारणतः त्या सोन्याची किंमत किती होती, काय सांगा?
किंमत तसं नाही, खूप जुनं सोने आहे ते, एक 14-15 तोला होते.
किती तोळे होते?
चोरीचा प्रकार खिडकीचे गज कापून करण्यात आला. सीसीटीव्ही डीव्हीआर चोरी म्हणजेच चोरट्यांचं नियोजन शिताफीनं होतं आणि पोलिसांकडून परिसरातील इतर सीसीटीव्ही फुटेजची तपासणी आता सुरू आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.